ॐ श्रीविद्यां जगतां धात्रीं सर्गस्थितिलयेश्वरी नमामि ललितां नित्यां सर्वसम्पत्प्रदायिनी. जियेच्या इच्छेमात्रे करून हे जगत आकाराला आले आहे, जी या जगताचा आधार असून उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही अवस्थांची जी स्वामिनी आहे त्या सगुण ब्रह्म श्री ललिता त्रिपुरसुंदरीच्या चरणी आम्ही नित्य साष्टांग प्रणिपात करतो आहोत. श्री ललिता सहस्त्रनाम हे श्रीविद्या उपासनेच्या प्रस्थानत्रयींपैकी एक आहे. याच्या रचयिता या अष्टवाग्देवी असून मानवाला हे स्तोत्र विष्णूंचा हयग्रीव अवतार आणि अगस्त्य ऋषी यांच्या संवादातून प्राप्त झाला. या संवादाचे वर्णन श्री व्यासांनी ब्रह्मांड पुराणाच्या उत्तरखंडात ललितोपाख्यानात केले असून एकूण 320 श्लोकांमध्ये हे संवाद निरूपण आहे. श्री ललिता सहस्त्रनाम हे रहस्यनाम साहस्री म्हणून ओळखले जाते, कारण यात आत्मज्ञान प्राप्तीचे रहस्य गुंफलेलं आहे. योगसाहस्री म्हणून देखील हे ओळखले जाते, कारण या स्तोत्रावलीला संपूर्णपणे आत्मसात करणारा उपासक योगी बनतो. या स्तोत्रावलीचा शब्दार्थ, भावार्थ आणि गुह्य अर्थ अशा तिन्ही अंगांनी श्री सुजित भोगले यांनी विस्तारपूर्वक भाष्य केलं आहे. तरीही बरेच मुद्दे असे आहेत की ज्यांना विस्तारपूर्वक उलगडून सांगणे आवश्यक आहे. बरेच मुद्दे असेही आहेत की त्याचे व्यवस्थित आकलन होण्यासाठी मार्गदर्शन आवश्यक आहे. म्हणूनच आपल्या उद्गार ट्रस्टच्या माध्यमातून आपण श्री ललिता सहस्त्रनाम online प्रशिक्षण वर्ग सुरू करतो आहोत. या प्रशिक्षण वर्गात एकूण 27 सेशन्स घेतली जातील. या सेशन्समध्ये श्री ललिता सहस्त्रनाम उच्चारण शिकवलं जाईल, श्लोकांचे अर्थ सांगितले जातील आणि आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग देवीच्या उपासनेतून कशा पद्धतीने विस्तार पावतो याचेही मार्गदर्शन केले जाईल.
ब्रह्मतत्व, त्याचे स्वरूप, षटचक्र स्वरूप आणि उपासना, श्रीयंत्राची माहिती आणि उपासना, हे आणि असं बरंच काही यात शिकवलं जाईल. श्री ललितांबा ही भोग मोक्ष प्रदायिनी आहे. त्यामुळे आपल्या प्रापंचिक आणि आध्यात्मिक कामनांच्या पूर्ततेसाठी कशा प्रकारे साधना करावी हे देखील या कोर्समध्ये शिकवलं जाईल. मात्र सर्वसाधारण कोर्ससारखा हा कोर्स नाही बरं. आपली नित्य परीक्षा घेतली जाईल, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित ग्रहण होते आहे किंवा नाही याची सुद्धा तपासणी होईल. आणि सरते शेवटी आपली एक अंतिम परीक्षा घेतली जाईल, ज्यात आपल्याला सहस्रनाम पठण करता येते आहे का नाही याची तपासणी आणि आपण सहस्रनाम आत्मसात केले आहे किंवा नाही याची परीक्षा घेतली जाऊन आपण आपली पात्रता सिद्ध केल्यानंतरच कोर्सच्या शेवटी श्री ललिता सहस्रनाम दीक्षा आणि सर्टिफिकेट प्रदान केले जाईल. तर मंडळी, आपले स्थान लवकरच सुनिश्चित करा. उद्गार ट्रस्टतर्फे श्री ललिता सहस्रनाम online प्रशिक्षण वर्गासाठी. धन्यवाद.